हॅलो स्टुडंट, कवितेवर येणाऱ्या प्रश्नांमध्ये हा एक महत्त्वाचा प्रश्न येतो. कविता- मुद्द्यांच्या आधारावर कृती करा. 4 मार्कांसाठीचा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न खूपच सोप्या पद्धतीनं तो आपल्याला सोडवता येतो आणि त्यासाठी आपण मदत घेणार आहोत एका ह्या महत्त्वाच्या टेबलची. या टेबलच्या मदतीनं तुम्ही कुठलेही कवितेवरचे कोणतेही 12 मार्क्सचे जे प्रश्न असतात त्यापैकी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. कवितेच्या आधारावर ज्या कृती आहेत त्याचे उत्तर कसे लिहायचे, चला तर ते बघूया. सो स्टुडंट, पहिला तर प्रश्न कसा येतो ते बघूया आधी. तर अशा प्रकारे कुठल्या तरी दोन कवितेंच्या ओळी दिलेल्या असतात, जसं इथं कवितेंची नावं दिलेली असतात. जसं की इथं दिलेलं आहे आकाशी झेप घेरे. अजून एका कवितेचं कोणत्याही नाव दिलं जातं. मी इथे 7 कविता, त्यांचे कवी, त्याच्यामध्ये असणारे अलंकार, कविता संग्रह, त्यांचा विषय, असे सगळे काही मुद्दे मी तुम्हाला इथे दिलेले आहेत. स्क्रीनशॉट काढण्यासाठी तुम्हाला वेळ पण देईल. आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हा सगळा भाग पाहिलेला आहे. सो या आधीचे रसग्रहण, स्थूल वाचन, स्थूल वाचनमध्ये तर एकच उत्तर, प्रश्न कोणता याला तरी एकच उत्तर. सो तेही व्हिडिओ जरूर पहा. सो पहा, याच्या मदतीने आपण कसं लिहायचंय, तर दोन कवितांची नावं दिलेली असतात आणि अगदी सोपं असतं. कवी किंवा कवयित्रीचं नाव लिहायचं असतं, कवितेचा विषय लिहायचा असतो. तिसरा मुद्दा असतो साधारणतः कविता आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणे. काही काही वेळेस कवितेचा संदेश विचारला जातो, म्हणजे हे जे पॉइंट आहेत एखाद दुसरा पॉइंट तुम्हाला बदलून पण येऊ शकतो, पण जे काही मुद्दे तुम्हाला बदलून येतात त्याचे सर्व आन्सर मी इथे तुम्हाला ह्या एकाच टेबलमध्ये दिलेली आहेत. हा एक टेबल 2-3 वेळेस काढून पाहिलात तर तुमचं कविताचे सगळे मार्क्स पक्के. तर आता काय करायचं, अगदी साधं आणि सोपं आहे, आहे की नाही. कवितेत कवीचं नाव लिहायचं आहे. ऑफकोर्स पाठ असायला हवंय, नसेल तर तुमच्यासाठी हा टेबल तयार आहे, या टेबलवरून ते जरूर पाठ करा. इथे मी तुम्हाला इथे ट्रिक्स पण दिलेल्या आहेत की कवींचे नावं कशा पद्धतीनं शॉर्टकटमध्ये पाठ करायची आहे, ती लक्षात कशी ठेवायची आहे, त्याच्या ट्रिक्स पण मी सांगितल्या. जसं की उत्तम लक्षण ही कविता आहे तर त्यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, तर उत्तम संत, उत्तम संत असं एकत्र नाव लक्षात ठेवा. धामण वस्तू, ह्या ट्रिक्स आहेत सगळ्या. तर ह्या सातही कवितांसाठी मी 7 वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. यात जास्त डिटेल जात नाही, आपण पाहतो आहोत कवी, कवितेचा विषय आणि कविता आवडण्याची कारणं. तर आता पहा, मी इथं कविता घेतलेली आहे आपल्याला आकाशी झेप गेरे. दोन कविता येतात, पैकी कोणत्याही एका कवितेचं आपल्याला अशा प्रकारे उत्तरं लिहायची असतात. आता आकाशी झेप गेरेचे कवी कोण आहेत? जगदीश झेपघेरे. हे शॉर्ट फॉर्म दिला होता मी, पण त्यांचं नाव आहे जगदीश खेबुडकर. सो तुम्हाला लिहायचं आहे जगदीश खेबुडकर.
तुम्ही हे उत्तर हे पूर्ण वाक्यात सुद्धा लिहू शकता. ओके, सो हे लिहित असताना तुम्ही एका बाजूला अशा पद्धतीनं हे तिन्ही पॉइंट लिहून, माझ्याकडे आता जागा नाही, नाही तर मी तसं दाखवलं असतं, परंतु एका बाजूला हे नावं लिहा आणि त्याच्या बाजूला इकडे काहीच लिहू नका आणि मग इकडे पूर्ण उत्तर लिहा. अशा पद्धतीनं थोडक्यात दोन कॉलम करा, जसे आपण फरक स्पष्ट करायला करतो तसे उत्तरं लिहिले तर ते अधिक चांगलं दिसेल. ओके, सो कवितेचा विषय तुम्ही हे पूर्ण वाक्यात पण लिहू शकता की आकाश झेप घेरे या कवितेचे कवी आहेत जगदीश खेबुडकर किंवा या गीताचे गीतकार आहेत जगदीश खेबुडकर, असंही लिहिलं तरी चालेल, कारण हे एक गीत आहे. आता कवितेचा विषय कोणता आहे तुम्हाला या टेबलवरून येईल किंवा तुम्हाला तो पाठ होईल. विषय आहे बघा स्वसामर्थ्य आणि स्वातंत्र्याचे महत्त्व. स्वसामर्थ्य आणि स्वातंत्र्याचं महत्त्व हा विषय आहे. सो तुम्ही थोडक्यात हे विषय जो आहे, आता मी हे शॉर्टकटमध्ये लिहिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला वाक्य बनवून उत्तरं लिहायची आहेत. सो इथं तुम्ही एक 2-3 वाक्य लिहू शकता या महत्त्वाच्या विषयावर, स्वसामर्थ्य व स्वातंत्र्याचे महत्त्व. तर तुम्ही लिहू शकता या कवितेत कवीने स्वसामर्थ्य व स्वातंत्र्याचे महत्त्व सांगितले आहे. आता इथे जागा नाही, परंतु मी अजून पुढे स्पष्टीकरण करते याच्यामध्ये की यामध्ये तुम्ही अजून लिहू शकता की कष्टाला किती महत्त्व आहे हे कवीनं सांगितलेलं आहे आणि कष्ट करत असताना तुम्ही स्वतंत्रपणे उंच झेप घेऊ शकता हे पण कवीने ह्याच्यामध्ये समजावून सांगितलेलं आहे. कष्टेविना फळ नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. सो तुम्ही तशा पद्धतीनं पण लिहू शकता, प्रयत्नांती परमेश्वर, कष्टेविना फळ नाही हे कवीने इथे समजावून सांगितलेले आहे, किंवा प्रयत्नांती परमेश्वर हा या कवितेतील विषय आहे, हा या गाण्यातील विषय आहे असं तुम्ही लिहू शकता. सो इथे 2-3 वाक्यामध्ये तुम्हाला हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे. साधारणतः जो विषय दिलेला असतो तोच आपल्याला शब्दरचना बदलून ते आवडण्याचे कारण किंवा न आवडण्याचे कारण आपण लिहित असतो. ही एक ट्रिक आहे, लक्षात ठेवा. जे विषय आहे तोच तुम्हाला न आवडण्याची किंवा आवडण्याची कारण लिहायची. शक्यतोवर न आवडत नाही असं शक्यतोवर लिहूच नका, पॉझिटिव्हच लिहायचं, सकारात्मक लिहायचं. दोन्ही लिहिलं तर मार्क पडतात, परंतु जर एकच लिहिलं व्यवस्थित सकारात्मक लिहिलं तर जास्त प्रभाव पडेल. सो आवडण्याची कारणं लिहायची आहेत तर मग कशी लिहाल की ही कविता मला आवडली कारण, ही कविता मला आवडली कारण यात कवीने प्रयत्नाचे महत्त्व सांगितले आहे. यात कवीने प्रयत्नांचे महत्त्व सांगितले आहे. ओके, किंवा तुम्ही याच्यात लिहू शकता प्रयत्नांती परमेश्वर असं यात कवीने सांगितलं आहे. कष्टेविन फळ नाही हेही यामध्ये कवीने सांगितलेलं आहे. म्हणजेच कवीने प्रयत्न म्हणजेच कष्ट याचं महत्त्व इथे सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला ही कविता खूप आवडलेली आहे. यात तुम्ही अजून एक दोन वाक्य असेही लिहू शकता की हे एक अतिशय प्रसिद्ध गीत आहे आणि जेव्हाही आपण केव्हा हे गीत ऐकू तेव्हा हे गाणं ऐकतच राहावं असं वाटतं. सो म्हणून मला ही कविता खूप आवडते. सो असंही कारण तुम्ही ह्याच्यामध्ये लिहू शकता. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं शॉर्टकट लक्षात ठेवण्यासाठी आपण हा एक टेबल दिलेला आहे. प्रत्येक कवितेतला दोन कविता दिलेल्या असतात, कोणत्याही एका कवितेचे उत्तर लिहायचे. अतिशय साधा आणि सोपा प्रश्न आहे, 4 मार्क सहज मिळवून देणारा आहे. ओके, सो आशा करते की तुम्हाला याचं उत्तर निश्चितच समजलं असेल. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.